चौदाचा पण काय अजेंडा होता? चौदांचा चौदाला आम्ही सगळे एकत्र आलो आणि सुरेश भाऊंना तिकीट मिळालं. त्यावेळेस शरद भाऊ पण इलेक्शन लढले. मग शरद भाऊंचं त्या जिल्हा परिषद गटात काम चांगलं नव्हतं का? चांगलंच होतं. पण लोकांचं असं ठरलं की आता यावेळेस आपल्याला मोहिते पाटलांना पाडायचे, तर त्या ठिकाणी सुरेश भाऊंना मतं द्यायची आणि सर्व लोकांनी त्या ठिकाणी सुरेश भाऊंना मतं दिली. जरी शरद भाऊ असतील तरी जास्तीच्या मताची संख्या तिकडेच गेली आणि शरद भाऊंच्या त्यावेळेच्या कार्यकर्त्यांनी त्यांचंच काम केलेलं आहे.
चौदाला खरं तर एकाच एक निवडणूक झाली होती, दोनच उमेदवार होते. त्यानंतर पुढची जी निवडणूक झाली त्यावेळेस तीन उमेदवार होते. तिसऱ्या उमेदवाराचा फायदा दिलीप मोहितेंना होता.
चौदाची निवडणूक सुरेश भाऊ गोरे, शरदराव बुट्टे पाटील आणि मोहिते पाटील अशी झालेली आहे. ती तीनच होते उमेदवार. आणि तिसरी जी निवडणूक झाली त्यामध्ये तीन झाली. त्या अगोदरची जी निवडणूक झाली त्यामध्ये चार उमेदवार होते. अशी ती परिस्थिती आहे. कुठलीही खेड तालुक्यातली निवडणूक मला वाटतं शिवळे पाटील, हा बबनराव डावरे आणि नारायण पवार ती सोडली तर बऱ्यापैकी निवडणुका ह्या तिरंगीत झालेल्या आहेत तालुक्यामध्ये.
तिरंगी झाली. जास्त उमेदवारांचा फायदा दिलीप मोहितेंना होईल का? जास्त उमेदवारांचा फायदा.
सध्याचा लोकांचा विचार एवढाच आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब आणि शरदचंद्रजी पवार साहेब या सन्माननीय लोकांच्या विचाराच्या मागे उभं राहायचंय. हा नॅरेट सेट झालेला आहे. दुसरा नॅरेट असा आहे की मोहिते पाटील यावेळेस नकोत, यावेळेस मोहिते पाटील नकोत आणि मोहिते पाटीलच पाडायचेत या विचाराने सगळे जागतायत. पण रान इतकं भुसभुशीत लागल्यामुळं अनेक इच्छुक झालेत आणि प्रत्येकाला वाटते की मला ही संधी मिळावी, असं झालेलं आहे.
ते म्हणतात की मी विकास कामांमधून उत्तर देईन, तुम्ही टीका करा. त्याच्यावर काय?
तर विकासाच्या बाबतीत तर मी तुम्हाला क्लिअर सांगितलं की आलेला आज एका कॉन्स्टिट्यूशनला एक शंभर कोटी रुपये निधी आहे. त्या शंभर कोटी निधीचं तुम्ही प्लॅनिंग करत असाल आणि त्याच्यामध्ये त्या त्या गावाला जर निधी तुम्ही देत असाल तर तो विकास नाही. शंभर कोटीच्या व्यतिरिक्त तुम्ही काय एक्स्ट्रा पॅकेज आणलं, जसं शरद सोनवणेंनी एक्स्ट्रा मोठं पॅकेज आणलं तर त्या पॅकेजला अर्थ आहे. विदर्भाचं मोठं पॅकेज आलं त्या पॅकेजला अर्थ आहे. व्हिजन ठेवून तालुक्याच्या डेव्हलपमेंट मधल्या कुठल्याही प्रोजेक्टला दिलीप मोहितेंनी समर्थन दिलं नाही. फक्त टीका करायचं काम दिलीप मोहितेंनी केलेलं आहे. आता आपल्याकडं आपल्या सगळ्यांना वरदान ठरण्याचा उरण पनवेल वांद्रा शिरूर रोड हा पाच वर्षापूर्वी म्हणजे सुरेश भाऊंनी त्याचं नारळ फोडलाय आणि बोर्ड लावला. मग बोर्ड लावायचं काम सुरेश भाऊंकडनं नाही झालं, फक्त नारळ फोडला, रस्ता पूर्ण झाला. तर त्या रस्त्याचा बोर्ड मोहिते पाटलांनी लावला आणि त्याचं नाव काय ठेवलंय तर उरण पनवेल शि भीमाशंकर रोड. ऍक्च्युली त्याची मंजुरी ती होती, पण तो रस्ता त्यानंतर चेंज झाल्यानंतर मोनाच कंपनी त्याचा सर्वे करते आणि तो सर्वे पूर्ण झाला त्याच वेळेस, म्हणजे सहा महिन्यांनी सर्वे पूर्ण झालाय. आजपर्यंत त्याच्यावरती मोहिते पाटलांनी ना फंड पडावा म्हणून प्रयत्न केला. जसं शिक्रापूर रोडसाठी राज्य शासनाच्या बांधकाम विभागाच्या माध्यमातून आज कोट्यवधी दोनशे चारशे दीड हजार दोन हजार कोटीचा निधी मागितला जातोय, तसा याच्यावरती निधी मागितला एकदा अजिबात मागितला नाही. बरं, हा जो रोड होणार आहे हा खेड तालुक्याची हार्टलाईन होणार आहे आणि एकदा हे दळणवळण वाढलं, मराठवाड्यात जायला जर हा मधला एक्सेस झाला तर या खेड तालुक्यातल्या पश्चिम पट्टा असू द्या, पूर्व पट्टा असू द्या, सगळ्या भागाचा उत्कर्ष होणार आहे. त्याच्यावर अजिबात काम केलं नाही. विमानतळ पाठीमागे चाललं होतं, तर विमानतळ जाताना आढळराव विरोध करतायत, आढळराव विरोध करतायत, एवढं विडा विमानतळ थांबवायला तुम्ही आमदार म्हणून किंवा त्या वेळेच्या आमदारांचे विरोधक म्हणून अजिबात काम केलेलं नाही. फक्त त्याच्या दोषाच्या धनी आढळरावांना ठेवलं आणि आपण स्वतः नामानिराळे राहिले, एवढंच काम ते करतात. विमानतळ टिकवण्यासाठी काय केलंय का काहीच नाही. बरं, आता सेजमध्ये जी कन्व्हर्शन झालंय सेजचं, त्याच्यामध्ये सेजच्या लोकांमध्ये एम I D C आली, M I D C land free land झाली, पण तिथल्या लोकांना काय करावं लागतं, राजू शेट्टीला घेऊन आंदोलन करावं लागतं. मग आपल्या तालुक्यातले लोक आंदोलन करतात, त्यांचे प्रश्न आमदारांनी सोडवले पाहिजेत का राजू शेट्टी साहेब येऊन आंदोलनाचे प्रश्न सोडले पाहिजेत? त्यांची जो परतावा आहे, म्हणजे ज्याच्यातली जमीन विकली जाते त्यातला जो परतावा आहे तो परतावा अजूनही फ्री होल्डचा झालेला नाही. त्यामुळे त्या लोकांना ती जमीन साठ लाख रुपये एकरने विकावं लागते आणि तिथं ऑलरेडी पाच लाख रुपये गुंठ्याचा बाजार चालू आहे, म्हणजे दोन कोटी एकरचा चालू आहे. तसाच प्रश्न वाकी आणि रोकलचा आहे, म्हणजे त्याही लोकांना आंदोलन करावं लागलं, राजू शेट्टी साहेबांना बोलवायला लागलं, त्यांच्या जमिनी आजपर्यंत सुटल्या नाहीत. म्हणजे तालुक्यातले प्रश्न एकही सोडवायला मोहिते पाटील अपयशी आहेत. आता साधं अस्तरीकरणाचे काम आहे, मागच्या टर्मला झालंय चाळीस कोटी खर्च, ते बेकायदेशीर, म्हणजे त्याच्यातही भ्रष्टाचार झालाय, ते लवकर खराब झालं, कायदेशीर काम होतं पण लवकर खराब झालं. आणि आता त्याच्या अस्तरीकरणावर एकशे ऐंशी कोटी आलेत, कॉन्ट्रॅक्टर तोच आहे जो निकृष्ट काम करतोय त्याच कॉन्ट्रॅक्टरला पाठीशी घातलं जातंय. मग जो विकासाला फंड येतोय त्या फंडामधनं टक्केवारी किती गेली? आज आपल्याकडे पाणी योजना झाल्यात, पश्चिम पट्ट्यातल्या पहिल्या जेवढ्या पाणी योजना झाल्यात त्याच्यामध्ये सौर ऊर्जेचा पॅनल तिथे धरलेत का? त्या ग्रामपंचायतीची आर्थिक कॅपॅसिटी कमी आहे, पन्नास हजार रुपये उत्पन्न आहे, तिकडून लाईट भरणार. अनेक पाणी योजना या दुर्गम भागामध्ये फक्त लाईट बिल भरलं नाही म्हणून बंद पडल्यात. मग त्याला सोर्स पॅनल आपण हे घेऊ शकत होतो, सौर ऊर्जेचा पॅनल, आणि त्याच्यावर त्या एम एस सी बी चालू शकत होतो, अजिबात त्याच्यावर काम केलं नाही. पण जेवढा फंड तालुक्यात आलाय त्या ठिकाणी पूर्व भाग असू द्या पश्चिम भाग असू द्या, त्या ठिकाणी त्यांनी सौर ऊर्जेच्या पॅनलचं मोठं प्लॅनिंग केलं नाही. झालेली कामं ही कोणी कोणत्या कॉन्ट्रॅक्टरनी घेतल्यात त्या कॉन्ट्रॅक्टरची यादी वाचा. आमदारांचे समर्थक, आमदारांच्या कार्यकर्त्यांची संख्या मोठी आहे आणि एक एक वॉटर स्कीम मध्ये ते पाच पाच सात सात आठ आठ जण आहे. आमदारांनी कधीही तालुक्यामधल्या टक्केवारीवरती बोललं नाही. मला तर अनेक ठेकेदारांनी सांगितलं की आमदारांच्या ऑफिसला गेले की कामं मिळतात आणि त्या ठिकाणी टक्के द्यावे लागतात, म्हणजे ही परिस्थिती आहे. मग मोठा निधी आला तर तो टक्केवारीसाठी आला का, हा बी प्रश्न आहे. त्यामुळे विकास कशाचा केला, लोकांचा केला की टक्क्याचा केला, स्वतःचा आर्थिक उत्पन्न वाढवण्याचा केला, ह्याचा उत्तर आम्ही त्यावेळेस त्यांना देऊ.